हॅलो गायज, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर चला आपण आजच्या आपल्या रेसिपीला आपला आजचा पदार्थ बनवायला आपण सुरू करूया. तर आजचा आपला पदार्थ आहे चकली. तर खमंग खुसखुशीत अशी आपण चकली बनवणार आहोत, कारण आता दिवाळीचा सीझन चालू आहे, त्यामुळे दिवाळीचे पदार्थ करायला सगळीकडेच चालले आहेत किंवा सगळ्यांच्याच घरी आता दिवाळीचे नवनवीन वेगवेगळे पदार्थ असे मस्तपैकी बनवतात. त्या दिवाळीच्या पदार्थांचा वास आजकाल सगळीकडे सगळ्यांच्या घरामध्ये दरवळत असेल. तर आज आपण पण आपला पदार्थ दिवाळीचा बनवणार आहोत. तर आपण खमंग खुसखुशीत अशी चकली बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण इथे चकलीचं पीठ घेतलेलं आहे. ॲक्च्युली हे चकलीचं पीठ चकली भाजणी आपण जी बनवतो, म्हणजे चकलीचं पीठ बनवण्यासाठी जी भाजणी बनवतो त्या भाजणीपासूनच बनवलेलं आहे. पण जेव्हा ती भाजणी बनवली तेव्हा मी व्हिडिओ शूट करायला विसरले. सो आता पिठापासूनच मी स्टार्ट करत आहे. फक्त ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक थोडक्यात सांगेन की ह्याच्यामध्ये मी काय काय घेतलं होतं आणि नेक्स्ट मी नक्की त्या चकली भाजणीचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करेन. तोपर्यंत ह्याच्यात काय काय ॲड केलं ते बघूया. तांदूळ घेतलं होतं. तांदूळ जेवढं घेतलं होतं त्याच्यापेक्षा कमी प्रमाणात आपण डाळ घ्यायची आहे, म्हणजे हरभरा डाळ किंवा चणा डाळ तुम्ही म्हणता ती घ्यायची आहे. पोहे घ्यायचे आहेत, त्याच्यापेक्षा थोड्या कमी प्रमाणात पोहे घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये धने, जिरे हे सगळं एकत्र मिक्स करून, म्हणजे पहिल्यांदा थोडं थोडं असं करत भाजून सगळं घ्यायचं आहे गॅसवरती. आणि भाजून घेतल्यानंतर थंड झाल्यानंतर हे गिरणीतून पीठ दळून आणलेलं आहे. तुम्ही पण हे असं गिरणीतून दळून भाजणी करून गिरणीतून पीठ दळून आणू शकताय किंवा तुमच्या घरामध्ये गिरण असेल तर तुम्ही त्याच्यावरतीही दळू शकताय. तेही नसेल, तुम्ही घरगुती करणार असाल थोडक्यात, तर तुम्ही मिक्सरलाही बारीक करून पीठ चाळणीने चाळून तुम्ही करू शकताय, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही कसंही केलं तरीही चालेल. फक्त हे दिवाळीचा फराळ असल्यामुळे हे पीठ जरा जास्त आहे, याचं प्रमाण जरा जास्त होतं, एवढाच फरक आहे. तुम्ही कमी प्रमाणातही करू शकताय. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण आता ह्याच्यामध्ये टाकण्यासाठी काय काय घेतलेलं आहे. ऑलरेडी आपण त्याच्यामध्ये भरपूर काय काय घातलेलं आहे, त्यामुळे जास्त काय आपण यूज करणार नाही आहोत. थोडकेच पदार्थ म्हणजे थोडकेच काय असेल ते आपण मसाले ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. कारण हे आता मीठ आहे, हे लाल तिखट आहे, हे तीळ घेतलेलं आहे त्याच्यामध्ये टाकायला. हा आहे ते धने पावडर आहे, आपण त्याच्यामध्ये ऑलरेडी धने टाकलेले आहेत, त्यामुळे आपण थोडंसंच वापर करणार आहोत. हा गरम मसाला आहे, तुम्ही याऐवजी चकली मसालाही यूज करू शकता, पण मला गरम मसाल्याचा स्वाद ह्याच्यामध्ये चकलीमध्ये आवडतो म्हणून मी गरम मसालाच यूज करते. तुम्ही कोणताही यूज करू शकता. हळद आणि कोथिंबीर एवढे आपण पदार्थ फक्त त्याच्यात टाकणार आहोत. चला तर आपण सुरू करूया. आता आपण आपल्या रेसिपीला सुरू करूया. आता ह्या आपण जी चकली भाजणीपासून जे पीठ बनवलेलं आहे त्या पिठामध्ये आपण आता हे सगळे मसाले टाकून घ्यायचे आहेत.
हळद मी थोड्याच प्रमाणात टाकते, कारण जेव्हा मी पीठ तयार केलं होतं तेव्हा मी ह्याच्यामध्ये म्हणजे त्या भाजणीमध्ये हळकुंड टाकलं होतं. हळकुंड आमच्याकडे असतं त्यामुळे मी तेच टाकलं होतं, त्यामुळे मी थोडंसंच यूज करते. त्याच्यानंतर धने पावडर पण मी थोडीच यूज करते, कारण त्याच्यामध्ये आपण धने टाकलं होतं. मीठ मात्र तुम्हाला तुमच्या आवश्यकतेनुसार टाकायचं आहे, कारण जसं तुमच्या पिठाचं प्रमाण असेल त्यावर डिपेंड तुमचं मीठ असेल. आणि मीठ तर त्यात व्यवस्थित हवंच ना, त्याशिवाय चकलीला चव तरी कशी येणार. हे लाल तिखट आहे. लाल तिखट म्हणजे तुम्ही कोणत्याही प्रकारचं टाकू शकता, तुमचं घरगुती असेल ते टाकू शकता किंवा बाहेरून विकत आणलेलं लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. जर तुम्हाला चकली एकदम चटपटीत हवी असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता, नसेल एकदम नॉर्मल हवी असेल तर तुम्ही थोडंसं टाकू शकता फक्त. आणि हा गरम मसाला आहे. गरम मसाला म्हणजे ह्याची एक चव किंवा याचा एक स्वाद एक वेगळाच असतोय गरम मसाल्याचा, तो या चकलीमध्ये खूप छान येतो, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये गरम मसाला टाकते. नाहीतर काही काही जण चकली मसालासुद्धा यूज करू शकतात. आणि तुम्हाला जर कोणताच मसाला यूज करायचा नसेल तर फक्त तुम्ही हळद मीठ वगैरे काय असेल नॉर्मल टाकून तुम्ही करू शकताय. तर हे आता सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. हे सगळं आता असं एकत्रितरित्या मिक्स झालं की आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे कडलेलं तेल. इथे आपण आता तेल कडत ठेवलेलं आहे. हे किमान 5 ते 6 चमचे तेल असेल. कोणतंही तेल तुम्ही म्हणजे खाण्यासाठी जे यूज करता ते तुम्ही तेल कडत ठेवायचं आहे. ॲक्च्युली हे 6 चमचे आहे. तुमचं जर पीठ कमी असेल तर तुम्ही कमी ठेवू शकता, जास्त असेल तर जास्त ठेवू शकता. तर हे आपल्याला व्यवस्थित गरम करायचं आहे, म्हणजे जास्त पण एकदम धूर निघेपर्यंत पण गरम करायचं नाही आणि एकदम कमी पण माइल्ड पण असं गरम करायचं नाही आहे. त्याला असं व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपलं जे पीठ आहे त्या पिठामध्ये हे गरम असतानाच टाकायचं आहे, थंड झाल्यानंतर टाकायचं नाही आहे. तर तुम्ही पहिल्यांदा हळूहळू असं टाकू शकताय, म्हणजे अंदाज येईपर्यंत. कधी कधी काय होतं तर आपण जास्त तेल गरम करतो आणि एकदम टाकलं की नंतर वाटतं अरे जास्त तेल झालं. जास्त तेल झाल्याचा हाच फरक असतोय की तेलामध्ये चकली अशी विरघळल्यासारखी होते, त्यामुळे जास्त पण तेल घालू नये. त्यामुळे आपण थोडं थोडं घालायचं, आपल्याला जसं वाटेल. पहिल्यांदा थोडंसं घाला, थोडंसं हलवा, एक मिनटं 2 मिनटं जातील, मग त्याच्यानंतर तुम्ही लगेच टाकू शकता. तेल काय एवढं गरम केलेलं तेल लगेचच थंड होत नाही, त्यामुळं तुम्ही ते म्हणजे एक थोड्या थोड्या अंतराने, 1 मिनटाच्या अर्ध्या मिनटाच्या अंतराने जसं तुम्हाला आवश्यक वाटेल तसं तुम्ही लगेचच त्याच्यामध्ये टाकू शकता. आणि जरी आपण जेवढं तेल गरम केले तेवढं तेल त्याच्यामध्ये नाही लागलं, थोडंसंच लागलं, शिल्लक राहिलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही तसंच ठेवू शकता.
ते आता मिश्रण तुम्ही असं सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. चमच्याने हलवून घ्या, हाताने पहिल्यांदा तर तुम्ही चमच्यानेच घ्या हलवून, कारण ते तेल गरम असते, तुमच्या हाताला वगैरे भाजू शकतं, त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा चमच्याने हलवून घ्या. 1-2 मिनटं झाली की तेल आपोआप गार होतं, मग तुम्ही हाताने असे व्यवस्थित मिक्स करा. त्यातील जे म्हणजे तेलाच्या ज्या गुठळ्या असतात त्या तुम्ही व्यवस्थित एकदम अशा फोडून फोडून सगळ्या काढा आणि सगळं पीठ एकजीव व्यवस्थित सगळे जे त्यातले मसाले आहेत, पीठ आहे, तेल आहे, ते सगळं एकजीव झालं पाहिजे. तर हे बघू शकताय आपलं आता सगळं व्यवस्थित रेडी आहे. हे फक्त आता आपल्याला मळायचं आहे. तर आता आपल्या राहिलेलं तीळ आणि कोथिंबीर आपण याच्यात टाकायचे आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तीळ कोथिंबीर टाका, नाही तर नाही टाकली तरीही चालेल. पण तिळामुळे एक चकलीमध्ये तो मध्ये मध्ये एक क्रंचीनेस असतोय ना, किंवा एक तिळाची एक चव असते ती छान लागते, त्यामुळे टाकलं तर ठीकच आहे. तुम्हाला नसेल टाकायचं तर तुम्ही नाही टाकू शकता, तसं काही त्याची गरज नाही आहे, पण छान लागते चकल्या. मग त्याच्यामध्ये ती आणि कोथिंबीर पण तुम्हाला हवी असेल तर टाका, नाही टाकली तरी पण काही प्रॉब्लेम नाही. पण मोस्टली मला कोथिंबीर खूप आवडते म्हणून मी प्रत्येक माझ्या पदार्थांमध्ये कोथिंबीर टाकतेच. आणि एक ह्याची म्हणजे आपण ऑलरेडी धने पावडर टाकलेलीच आहे, त्यामुळं काही अशी गरज नाही आहे, पण तुम्ही टाकू शकता. एक दिसायला पण वेगळं असं आणि छान असं आणि स्वाद पण त्याचा छान लागतो. असं काही नाही आहे की आपण इतकी धने पावडर टाकले, इतकं धने पण त्याच्यात यूज केले होते आणि आता कोथिंबीर पण, असं पण नाही आहे. तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार ठरवू शकताय, प्रत्येकाची चव स्वाद वेगळा असू शकतो. तर हे आता आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर हे आता आपण मळायचं आहे. तर तुम्ही हे गार पाण्यानेही मळू शकता किंवा गरम पाण्यानेही मळू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. जर जास्त दिवसाचं पीठ असेल, तुम्ही अगोदर भाजणी करून पीठ तयार करून ठेवलं असेल तर शक्यतो गरम पाण्याने मळा. पण जास्त दिवसाचं पीठ नसेल, तुम्ही आत्ता लगेचच 1-2 दिवसापूर्वीच केलेलं आहे किंवा जास्त केलेलं आहे तर तुम्ही थंड पाण्याने मळलं तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे, चकली व्यवस्थित येते. जर आपली भाजणी व्यवस्थित असेल ना तर गरम पाणी काय आणि गार पाणी काय काही फरक पडत नाही, चकल्या व्यवस्थितच होतात. आणि जर आपल्या मसाल्यांचं प्रमाण योग्य असेल ना तर चवही खूप छान लागते. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारचं म्हणजे गरम गरम म्हणजे जास्त गरम नाही, पण असं कोमट पाणी किंवा थंड पाण्याने पण यूज म्हणजे करू शकता. मी इथं थंड पाण्याचाच यूज करते, कारण मी कायम चकलीचं पीठ मळताना थंड पाणीच यूज करते आणि खूप छान चकल्या होतात. असं काही नाही की म्हणजे पण कोणी कोणी गरम पाणी यूज करतात, करा, काही प्रॉब्लेम नाही आहे, त्यांनासुद्धा करू शकताय. तर आता आपल्याला एक घट्टसर असा एक डो लावून घ्यायचा आहे. जास्त पातळ करायचा नाही आणि जास्त घट्ट पण करायचा नाही आहे, कारण जर जास्त पातळ केलं तर आपल्या चकल्या व्यवस्थित येणार नाहीत, काटेरी अशा येणार नाही आहेत. सो आपण त्यांना जरा घट्टच पीठ मळायचं आहे. आणि हे पीठ आता आपण एक 15-20 मिनटं तरी, कमीत कमी 15-20 मिनटं तरी तुम्ही झाकून असंच ठेवा. थोडंसं मसाले वगैरे आता पाणी घालून मळले तर ते भिजू द्यात.
त्यामुळं 15-20 मिनटं फक्त ठेवा, जास्त वेळ नाही ठेवलं तरी चालेल, म्हणजे जास्त वेळ नका ठेवू, पण कमीत कमी 15 मिनटं तरी ठेवा. जास्त वेळ अर्धा तास तरी ठेवलं तरी पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण तुम्ही थोडा वेळ ठेवा, कारण नंतर पिठाचं कसं आहे, थोडं भिजलं ना की त्याच्यामध्ये जे लाल तिखट किंवा काय असेल ते सगळं पिठामध्ये व्यवस्थित होतं आणि पीठ पण भिजलं जातं, चकल्या छान होतात. तर आता बघा 10-15 मिनिटानंतर हे तुम्ही पीठ बघू शकताय, तर आहे तसंच आहे, यात काही फरक नाही आहे, म्हणजे पातळ पण झालेलं नाही आहे, घट्ट पण झालेलं नाही, आहे तसंच आहे. तर तुम्ही एक साचा किंवा शेवगा काही तुमच्याकडे काय म्हणत असतील ते तुम्ही घ्या. अशी चकलीची जी त्याची जी हे असते ते तुम्ही लावून घ्या आणि जो त्याचा काटेरी भाग असतो तो बाहेरच्या बाजूला करायचा आणि जो प्लेनवाला भाग असतो तो आतल्या बाजूला करायचा आणि असं तुम्ही लावून घ्या आणि त्याच्यामध्ये ते भरून घ्या शेवगा. फक्त एक आता इकडं तुम्ही एका बाजूला तेल गरम करायला ठेवा आता आणि नंतर तुम्ही शेवगा वगैरे भरून घ्या, म्हणजे तुमचा तो शेवगा किंवा साचा आहे तो भरेपर्यंत इकडं तुमचं तेल गरम होऊन जाईल. तर साचा भरताना तुम्ही एक काळजी घ्यायचं, जर तुमचं पीठ जास्तच घट्ट असेल किंवा थोडंफार घट्ट असेल तर तुम्ही असा पाण्याचा हात लावत लावत त्याला असं थोडंसं मऊ किंवा थोडंसं असं सैलसर करून घ्यायचं आहे आणि त्याला असा पाण्याचा हात लावत लावत आपण त्याच्यामध्ये भरायचा आहे. म्हणजे ते चकली पडताना अशी तुटत तुटत, म्हणजे तुटत नाही, एकसारखी व्यवस्थित येते. पण जास्त पण पातळ करू नका, जास्त पातळ केलं तर चकलीला तुमच्या ज्या काटेरी अशा काट्या येतात ना, काट्यासारखं होतं, ते येणार नाही. त्यामुळे जास्त पण पातळ करू नका आणि जास्त पण घट्ट ठेवलं तर मग चकली मध्ये मध्ये तुटते सारखी, मग तुटली की आपल्याला त्याचा आकार बनवायला थोडा प्रॉब्लेम येतो, म्हणून थोडं थोडं पाणी लावत पाणी लावत असं घ्यायचं. आधीच जास्त पातळ झालं तर बनवताच येणार नाही. आत्ता तुम्ही थोडं थोडं घेतच आपलं पाणी लावा, म्हणजे एखाद्या वेळेला जरी कमी जास्त पाणी एखाद्या म्हणजे एखाद्या साच्यात जर कमी पाणी पडलं तर नेक्स्टवाला साचा घेताना आपल्या लक्षात येईल की ह्याला थोडं पाणी जास्त झालं होतं किंवा कमी झालं होतं, ह्या वेळेला थोडं कमी वापरूया किंवा जास्त वापरूया असं करत. तर आपण प्रत्येक वेळी थोडं थोडं त्यातलं पीठ काढून घ्यायचं आहे, थोडंसं पाण्याचा हात पाण्याचा हात लावत आपण त्याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे.
असा व्यवस्थित असा भरून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये एअर नाही राहिली पाहिजे. व्यवस्थित दाबून दाबून व्यवस्थित भरा, म्हणजे जेव्हा चकली तुम्ही बनवाल तेव्हा चकली व्यवस्थित येईल, मध्ये मध्ये तुटणार नाही. जर गॅप असेल, एअर असेल तर म्हणजे चकली अशी तुटल्यासारखी, म्हणजे मध्येच तुमची तुटणार, तुम्ही बनवायला घेतली की लगेच मध्येच तुटणार, मध्येच तुटणार, मग तुम्हाला जास्त म्हणजे स्ट्रगल करावं लागणार किंवा म्हणजे सारखी सारखी तुटायला लागली तर आपण म्हणजे कंटाळा येतो चकली बनवायचा वगैरे. पण व्यवस्थित होत असेल तर काही वाटत नाही चकली बनवायला. सो तुम्ही आधी घालतानाच पीठ व्यवस्थित घाला, एकदम टाईट असं व्यवस्थित त्याच्यात बसू द्या, एअर राहून देऊ नका. आणि त्याच्यानंतर तुम्ही काय मग असा पेपर घेऊन पेपरावरती पण गाळू शकता किंवा प्लेट असतात, प्लेट वगैरे असतात ना, कोण कोण प्लेटच्या पाठीमागच्या भागावरती असं गाळून घेतात सोडायला. तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार करू शकता, म्हणजे प्लेटवरती पण एका प्लेटवरती एक, एका प्लेटवरती एक असं गाळून सोडू शकताय. पेपरावरती पण गाळू शकताय, काही प्रॉब्लेम नाही. पेपरावरून पण उचलायला व्यवस्थित जाते. जर तुमचं पीठ पातळ नसेल, काय नसेल, व्यवस्थित असेल तर पेपरावरूनही उचलायला काही प्रॉब्लेम येत नाही. तर आता ही तुम्ही बघू शकताय, मी जास्त मोठी पण बनवलेली नाही, जास्त छोटी पण बनवलेली नाही, एकदम व्यवस्थित. आणि काट्या बघा किती छान आलेल्या आहेत, त्याचं काटेरी काटेरी भाग किती मस्त आलेले आहेत. तर तुम्ही शेवटला मात्र व्यवस्थित त्याला चिटकवा, नाहीतर तुमची तेलामध्ये सगळी चकली जी गोल गोल बनवलेली आहे ती अशी खुलणार आहे. तुम्ही व्यवस्थित चिटकवा. आणि मेन तुम्ही जास्त पाणी लावलं तर ह्या ज्या दिसतात ना अशा काटेरी काटेरी भाग काट्यासारखं, ते दिसणार नाही तुमचं. तर मग पाणी थोडं कमी वापरा किंवा पीठ मळताना जरा कठीणच असं हार्डवाला डो घ्या. जास्त जर तुम्ही असं म्हणजे पातळ केलं तर ह्या काट्या वगैरे दिसणार नाही आहेत, तर ही तुम्ही काळजी घ्यायची आहे. तर असं एका टायमिंगला तुम्ही 2, 3, 4 म्हणजे तुमच्या कढईत जेवढ्या बसत असतील त्यानुसार तुम्ही गाळू शकताय, 4 किती पण तुमची कढई जेवढी असेल त्यानुसार. आणि जास्तही गाळून ठेवल्या तरी पण काही प्रॉब्लेम नाही आहे. एका टायमिंगला 5 ते 6, 7, 8 गाळून ठेवल्या तरीही काही प्रॉब्लेम नाही आहे. लगेच चकल्या सुकत नाहीत आणि सुकल्या तरी पण काही प्रॉब्लेम येत नाही, त्या तळायच्या तशा तळून होतातच.
तर बघा आता मी इथं एका टायमिंगला 5 ते 6 चकल्या म्हणजे अशा पेपरवरती करून घेतलेल्या आहेत, कारण कढईमध्ये कमीत कमी 4 तर बसतातच, म्हणजे जेवढी कढई आहे. जर एखाद्याने छोटी कढई वापरायची ठरवलं तर 2-3 बसू शकतात, काही नाही प्रॉब्लेम, फक्त तेवढा तुम्हाला टाईम लागणार. शक्यतो तुम्ही मोठी कढई ठेवा, अशी मोठी अशी ठेवली तरी चालेल, ह्याच्यापेक्षा मोठी ठेवली तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण मात्र कढईत तेल व्यवस्थित गरम करा तुम्ही, जास्त पण असं हाय फ्लेमवरती गरम करायचं नाही आहे, कारण असा धूर निघेपर्यंत आपल्याला चकली आतपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. त्यामुळं तुम्ही लो फ्लेमवरतीच तेल गरम करण्यासाठी ठेवा आणि असे हळूवारपणे चकली त्याच्यामध्ये सोडा. एका टायमिंगला जितक्या बसतील तितक्या चकल्या तुम्ही त्याच्यामध्ये सोडू शकताय, काहीसुद्धा प्रॉब्लेम नाही, फक्त तुमच्या कढईवर डिपेंड. पण कढईत मावतील एवढ्याच सोडा, म्हणजे व्यवस्थित भाजून निघतील. तेल मात्र जास्त गरम करू नका, नाहीतर वरूनच फक्त कलर येईल त्यांना आणि आतमध्ये भाजल्या जाणार नाहीत. त्यामुळं तुम्ही जेव्हा तुम्ही पीठ मळून होईल, साचा भरायला घेणार तेव्हा तुम्ही कढईमध्ये तेल एकदम लो फ्लेमवरती तुम्ही तापत ठेवा, म्हणजे हळूहळू ते गरम होते आणि लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला या चकल्या भाजून घ्यायच्या आहेत. म्हणजे कसं असतं, एक राऊंड भाजून झाला की तेल आणखी थोडं गार होतं, त्यामुळे तुम्ही परत जरा मीडियम केला तरी चालेल. परत एकदा चकल्या त्याच्यात सोडल्यानंतर परत तुम्ही लो केला, परत त्याच्यावरती भाजल्या तरीही चालेल. असं करत करत तुम्हाला भाजायचं आहेत, पण हाय फ्लेम करायचं नाही आहे, कारण हाय फ्लेम केला तर तुमच्या चकल्या तर भाजून निघतील पण आतपर्यंत व्यवस्थित भाजणार नाही आहेत, कुरकुरीत होणार नाही आहेत आणि वरतून नुसता काळा काळपट असा कलर येत जाईल, पण व्यवस्थित भाजणार नाही. त्यामुळं तुम्हाला लो टू मीडियम फ्लेमवरतीच ह्या चकल्या भाजून एकदम घ्यायच्या आहेत, तर एकदम मस्त खुसखुशीत अशा होतील. तर तुम्ही बघू शकताय त्याला कशा बुडबुड्या वगैरे येत आहेत. तर तुम्ही मात्र चकल्या टाकल्यानंतर मात्र लगेचच पलटायला जाऊ नका, कारण त्या लगेचच तुटतील, काय होतील. एक म्हणजे थोडा सेकंद, एक 4-5 सेकंद किंवा 10 सेकंद जरा वेट करा. त्याच्यानंतर एक त्याच्यामध्ये थोडासा लगेचच कडकपणा आल्यानंतर मग तिथून पुढे तुम्ही पलटू शकताय. पण लगेचच टाकल्या टाकल्या तुम्ही जर पलटल्या तर त्या मोडू शकतात वगैरे, कारण त्या लगेचच तर कडक होणार नाही आहेत टाकल्या टाकल्या. आणि तुम्हाला कोणता कलर हवा असेल त्या कलरला तुम्ही त्या चकल्या काढू शकताय. तर बघा मी तो कोणत्या कलरला काढलेल्या आहेत. हा कलर म्हणजे ठीक आहे, जास्त पण काळा कलर काढला तर अशा करपल्यासारख्या लागतील. आणि मग.
तर अशा पद्धतीने तुम्ही पुढच्या राहिलेल्या चकल्या तुम्ही तळून घेऊ शकताय. आणि आता ही बघू शकताय तुम्ही चकल्या तळून झाल्यानंतर दिसायलाही किती सुरेख दिसतायत, किती छान कलर आलेला आहे, मस्तपैकी काटेरी अशा किती छान दिसतायत दिसताना. आणि म्हणजे झाल्या पण किती व्यवस्थित आहेत, राऊंड राऊंड अजिबात मध्ये तुटलेल्या नाही आहेत किंवा पातळ पण झालेलं नव्हतं आपलं पीठ, त्यामुळे छान आलेले आहेत. छोट्या मोठ्या कशा हव्या तशा तुम्हाला तुम्ही बनवू शकताय. तर इथं मी एक आता तोडून दाखवते तुम्हाला, तुम्ही बघू शकताय. तर हे बघा किती मस्तपैकी म्हणजे एकदम कुरकुरीत झालेली आहे. तर ती कुरकुरीत म्हणजे अजून एक मी तोडून दाखवते, तुम्हाला अंदाज येईलच. हे बघा व्यवस्थित किती सिम्पली हाताने तुटली जाते, म्हणजे किती छान झालेले आहेत. तर तुम्ही पण अशा पद्धतीने बनवा, खूप छान चकल्या होतात.